हाय मैत्रिणींनो, आपल्या SK aari designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टिकली वर्क शिकणार आहे दोन पद्धतीने. तर मी इथे साधा मशीनचा थ्रेड वापरणार आहे आणि आपल्याला प्रोफेशनल निडल वापरायचे आहे. तर बघा, मी इथे फॅब्रिकला सरळ लाईन आखून घेतल्या आहेत, जेणेकरून आपलं वर्क सरळ येईल. तर बघा, इथे आपल्याला सुई भरून घ्यायची आहे सिक्वेन्सने. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला इथे सुई खाली घालायची आहे, नंतर ना टिकलीमधून सुई वरती काढायची आहे आणि त्याच्या पुढे एक टाका घ्यायचा आहे. तर बघा, पुढे एक टाका घेतला मी, नंतर ना त्यात एक टिकली सरकवायची धाग्यात वरती काढलेल्या आणि लगेचच टिकलीच्या पुढे एक टाका घ्यायचा आहे. तर बघा, मी धाग्यामध्ये टिकली सरकवली, पुढे एक टाका घेतला आणि सुईवरती काढली. नंतर धाग्यात एक टिकली सरकवली. तर तुम्ही जास्त सुई भरून घेऊ नका, नाहीतर तुम्हाला ते एक एक टिकली खाली सरकवणं खूप अवघड जाईल. तर तुम्ही सुईमध्ये एक एकच टिकली घ्या, नवीन शिकत असाल तर. तर बघा, मी पुढे एक टाका घेतला, त्यामध्ये एक टिकली सरकवली आणि लगेचच पुढे टाका घेतला एक. तर बघा, नवीन शिकत असाल तर तुम्ही जास्त हे करू नका, जास्त टिकल्या सुईमध्ये घेऊ नका, एक एकच घ्या. टिकली दोऱ्यात सरकवायला खूप अवघड जाते. तर बघा, मी ते टिकली दोऱ्यात सरकवली आणि पुढे लगेचच एक टाका घेतला. तर बघा, ह्या टिकली वर्कमध्ये टिकली अर्धी दुसऱ्या टिकलीवर जाते, तर एकावर एक चढते टिकली. तर ही स्टेप ही पद्धत आपली झालेली आहे शिकवून. तर मी इथे गाठ मारते. तर गाठ कशी मारायची ते माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती मी एक गाठ कशी मारायची हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर चला आपण दुसऱ्या पद्धतीने टिकली कशी वर्क करायची तर ते बघूया. तर मी इथे अगोदर सुई खाली घातली, दोरावरती काढून घेतला.
त्यात एक टिकली सरकवायची आणि पुढे एक टाका घ्यायचा. तर बघा, आता आपल्याला सुईमध्ये टिकली नाही घ्यायची आहे, टिकली फॅब्रिकवरतीच ठेवायची आहे आणि टिकलीच्या होलमधून एक टाका घ्यायचा आहे. तर या टिकली वर्कमध्ये आपण टिकलीच्या एका टिकलीला दोन टाके वापरणार आहे. तर बघा, आपण टिकलीच्या पुढे एक टाका घेतला, नंतर फॅब्रिकवरती टिकली ठेवायची आहे, सुईमध्ये नाही घ्यायची आहे आणि टिकलीच्या होलमधून एक टाका घ्यायचा आणि लगेचच दुसऱ्या साईडला एक टाका घ्यायचा आहे. तर बघा, तर आपण टिकली काम करतो तेव्हा आपल्याला टिकलीच्या कलरचा दोरा वापरायचा आहे, टिकलीच्या मॅचिंगच्या कलरचा दोरा वापरायचा आहे. तर आपल्याला फॅब्रिकच्या कलरचा नाही वापरायचा आहे, टिकलीच्या कलरचा वापरायचा आहे. तर बघा, आपण सुई खालतून वरती दोरा काढला की टिकली फॅब्रिकवरती ठेवून टिकलीच्या मधून एक टाका काढायचा आहे आणि लगेचच टिकलीच्या दुसऱ्या साईडने टाका काढायचा आहे. तर बघा, तर मैत्रिणींनो, व्हिडिओ समजतो की नाही ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्टोन चेन फिक्सिंग शिकणार आहे. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचेल.